नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज आपण बनवतोय महाराष्ट्रीयन ठेचा किंवा कोल्हापुरी ठेचा पण आपण म्हणू शकतो, खर्डा. तर इथे बघा मी मिरच्या अशा स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. आपण त्याचं देठ काढूया आणि पुन्हा एकदा धुवून घेऊया. त्यानंतर असं तोडून घ्यायची, कारण अख्खी मिरची टाकली की भाजत पण नाही आणि ती उडते पण टप टपकन. त्याच्यामुळे मिरच्या कधी पण तोडून घ्यायच्या अशा भाजायच्या वेळेस. तर मी पहिल्या नुसत्या भाजून पाणी मारून घेणार, तिखटपणा त्याचा थोडासा, आणि नंतर मग त्याच्यात मी तेल टाकणार आहे. तर हे बघा इथे थोड्याशा आधी गरम करून घेतल्या, नंतर त्याच्यात मी शेंगदाणा आणि लसूण टाकली आणि तीही व्यवस्थित अशी भाजून घेऊया आपण. आणि त्याच्यानंतर थोडंसं आपण तेल टाकूया. आणि जर तुम्हाला जिरं आवडत असेल ना तर तुम्ही ह्याच्यामध्ये जिरंसुद्धा टाकू शकता थोडंसं, त्याने पण चव छान लागते. आणि नंतर मी अशी स्वच्छ धुवून जसंही गॅस मला बंद करायचा होता त्यावेळेस थोडीशी कोथिंबीर टाकली आणि ती थोडी अशी परतून घेतली. तर इथे व्यवस्थित असं परतून घेतलं मी. आणि इथेच मी असं खलबत्त्याचा माझा जो दगड आहे ना तर त्याने त्याच्यावरच मी थोडंसं असं, कारण आपल्याला ठेचा हा थोडा असा काय बोलतात सरबरीत वगैरे तसाच पाहिजे, असा जाडसर असा, कारण तो खरडा आहे ना त्याच्यामुळे काय त्याची आपल्याला फाईन पेस्ट नको आहे. तर तो त्याला थोडंसं मी बारीक करून घेतलं असं. हे बघा तव्यावरच गरम गरम पटकन होतं तिथे केलात तर तुम्ही, किंवा खलबत्त्यात पण टाकू शकता. म्हणजे असं खलबत्त्यात वगैरे केलं की चव पण छान लागते ना. आणि मीठ पण बघा मी ते तयार झाल्यानंतर टाकलं, कारण एवढ्या खरड्यात किती मीठ लागेल, हे खारट वगैरे होईल म्हणून मी थोडा बारीक झाल्यावर टाकले. तर मी लगेचच त्याच्यावर मीठ टाकलं तरी चालते. आता खरडा म्हटला की आली भाकरी, आणि तांदळाच्या भाकरीपेक्षा तो ज्वारीच्या भाकरीबरोबर खूप छान लागतो, टेस्टी. आणि मी काही उन्हाळ्यात बनवला नाही, म्हटलं पावसात बनवूया, कारण बाहेर थंडी आणि आत गरमी खूप बरं वाटतं ते, आणि पचायलाही पण एकदम सोपं जाणार आहे आपल्याला, कारण उष्णतेमध्ये उष्ण खाल्लं तर त्रास होऊ शकतो, म्हणून मी उन्हाळ्यात नाही हा खरडा दाखवला. तर मी आज तो बनवला आहे. खूप पाऊस पडतोय, रविवार आहे, मच्छीला पण जाऊ शकत नाही आपण, तर असंच एक मस्तपैकी नाश्ता केला आम्ही सकाळीच. तर तो तुमच्याबरोबर इथे बघा मी शेअर केला आहे आणि दाखवलं आहे तुम्हाला. आणि एकदम मस्तपैकी इथे ज्वारीची भाकरी भाजली आणि त्याच्याबरोबर खरडा म्हणजे, आणि त्याच्यात बाहेर पाऊस, म्हणजे काय मस्तपैकी बेत झाला आमचा, एकदम खमंग असं म्हणेन मी. तर तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी एवढी रेसिपी दाखवते, एक लाईक नक्कीच करा.
तर इथे आपण व्यवस्थित अशी ज्वारीची भाकरी भाजून घेऊया. तर मी एका साईडने भाजून घेतली आणि दुसरी साईड गॅसवर टाकली आणि छानपैकी अशी फुगवून घेतली. आणि जास्तचे आता शेताचे दिवस आहेत, त्याच्यामुळे जास्तीची लोकं शेतात जातात, तर सध्या हेच चालतं, भाज्या वगैरे आणायला जायला वेळ नसतो शेतातल्या माणसांना. तर असं भाकरी आणि हा असा खरडा, घरात सगळ्या वस्तू असतात आपल्या, शेंगदाणे घरात मिळतात, लसूण असते, तर हे सोपं जातं आणि ह्याच्यावर भाकरीसुद्धा एखाद दुसरी जास्त जाते. तर लोकं अशी शेतात घेतात आणि जातात भाकरी आणि खरडा मस्त बेत. आणि कांदा आणि एक मिरची घ्यायची त्याच्याबरोबर, परंतु तुम्ही आवडत असेल तर तूप किंवा तेलसुद्धा टाकू शकता. तर इथे असा आपला भाकरी आणि खरडा तयार झाला आहे, महाराष्ट्रीयन खरडा म्हणायचा आपण. तर चला आता आपण जाऊया अशी शिदोरी बांधून शेतावर. आणि इथे असा आपला महाराष्ट्रीयन ठेचा.